संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंवर आरोप करण्यात सुरेश धस, प्रकाश सोळंके असे राजकीय नेते आघाडीवर होते. आता बीड जिल्ह्यामध्ये राजकीय स्पेस मिळवण्यासाठी धस आणि सोळंके आरोप करत असल्याचं बोललं गेलं. पण या सगळ्यामध्ये कराड आणि मुंडेंवर आरोप करण्यात आश्चर्यकारक नाव होतं ते अंजली दमानिया यांचं. राज्याच्या राजकारणामध्ये फारशा सक्रिय नसणाऱ्या दमानियांनी कराड आणि मुंडेंविरोधात आक्रमक पवित्रा घेतला. कराड मुंडेंचे हितसंबंध, त्यांचे एकत्रित असलेले व्यवसाय, जमिनी यांची माहिती दमानियांनी दिली. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवारांनाही मुंडेंच्या भ्रष्टाचाराचे त्यांनी पुरावे दिले. मंगळवारी पत्रकार परिषद घेत धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना त्यांनी केलेल्या भ्रष्टाचारांची यादीच त्यांनी वाचून दाखवली. त्यामुळे धनंजय मुंडेंच्या अडचणी वाढणार का अशी चर्चा होतीये. पण त्याहून जास्त चर्चा होतीये ती अंजली दमानियांची. दमानियांनी मुंडेंविरोधात आक्रमक पवित्रा घेतला असला तरी याआधीही त्यांनी कित्येक मंत्र्यांवर घोटाळ्याचे आरोप करून मंत्रिपदाचा राजीनामा मागितल्याचा इतिहास आहे. त्यांनी आजवर आरोप केलेल्या नेत्यांमध्ये शरद पवार, नितीन गडकरी, अजित पवार, एकनाथ खडसे तसेच छगन भुजबळ अशा दिग्गज नेत्यांचीही नावं आहेत. त्यामुळे अंजली दमानिया नक्की आहेत कोण, त्यांची राजकीय आणि सामाजिक कारकीर्द कशी आहे आणि याआधी त्यांनी भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरून कुणाला कसं घेरलंय त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रिया आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी राजकारण आणि समाजकारणामध्ये येण्याआधी अंजली दमानिया नक्की कोण होत्या ते बघूयात. अंजली अनिश दमानिया यांनी मेडिकल टेक्नॉलॉजीमध्ये पदवी घेतली. डिग्रीनंतर मुंबईमधील सांताक्रूझमध्ये 25 वर्ष त्यांनी डायग्नोस्टिक सेंटरही चालवल्याचं अंजली दमानिया यांनी स्वतः अनेक मुलाखतींमधून सांगितलंय. याच डायग्नोस्टिक सेंटरमध्ये अण्णा हजारेंच्या आंदोलनाची बातमी पाहिल्यानंतर 16 ऑगस्ट 2011ला दमानिया पहिल्यांदा आंदोलनामध्ये उतरल्याचं सांगितलं जातं. भ्रष्टाचाराविरोधात त्यांनी कायमच आक्रमक भूमिका घेतल्याचं सुद्धा पाहायला मिळतं. यामागचं कारणही दमानियांनी एका किस्स्यामधून सांगितलं होतं. अंजली दमानियांचे वडील हे म्हाडामध्ये स्टेट मॅनेजर होते. त्यावेळी म्हाडामध्ये मोठ्या प्रमाणावर सुरू असणारा भ्रष्टाचार त्यांच्या वडिलांना सहन होत नव्हता. त्यांच्या वडिलांनाही वारंवार ऑफर दिल्या जात होत्या. अनेकदा त्यांच्यावर दबाव वाढत होता, मात्र ते कधीही त्याला बदले नाहीत. मात्र दिवसेंदिवस वाढणाऱ्या या प्रकाराला कंटाळून एके दिवशी दमानियांच्या वडिलांनी नोकरीचा राजीनामा दिला. बाबांच्या राजीनाम्यानंतर घराची संपूर्ण जबाबदारी आईनं घेतली. त्यावेळीपासूनच भ्रष्टाचाराची चीड आपल्या मनात निर्माण झाल्याचं दमानिया सांगतात. महत्त्वाची गोष्ट म्हणजे अंजली दमानियांनी भ्रष्टाचाराचा पहिला स्कॅम विद्यार्थी दशेत असतानाच उघड केल्याचं सांगितलं जातं. त्या 10वीमध्ये शिकत असताना त्या एका लॉटरी ऑफिसमध्ये काम करत होत्या. तिथं त्यांनी पहिला स्कॅम उघड केला होता. या लॉटरी ऑफिसमध्ये जिंकलेल्या तिकिटांमधून काही तिकीटं ही गायब केली जात असल्याचं दमानियांच्या लक्षात आलं होतं आणि त्याविरोधात त्यांनी आवाज उठवला होता.
भ्रष्टाचाराविरोधात आवाज उठवण्यासाठीच अंजली दमानिया यांनी समाजकारणामध्ये एंट्री घेतल्याचं सांगितलं जातं. अंजली यांचा विवाह अनिश दमानिया यांच्यासोबत झाला. अनिश दमानिया CA असून जेम फायनान्शियल कंपनीचे MD आणि CEO आहेत. त्यांच्या समाजकार्यामध्ये त्यांना अनिश दमानियांचाही पूर्ण पाठिंबा मिळत असल्याचं सांगितलं जातं. आता डायग्नोस्टिक सेंटर चालवणाऱ्या अंजली दमानिया राजकारण आणि सामाजिक कार्यामध्ये कशा आल्या हेही पाहणं महत्त्वाचं ठरतं. 2014च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी देशात काँग्रेस विरोधात मोठं रान पेटलं होतं. त्याला सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांचं इंडिया अगेन्स्ट करप्शन हे आंदोलन कारणीभूत ठरलं. त्याबाबत अंजली दमानिया सांगतात की मला त्यावेळी राजकारण आणि आंदोलनाबाबत काहीही समजत नव्हतं. मात्र ज्येष्ठ व्यक्ती म्हणून अण्णा भ्रष्टाचाराविरोधात लढा देतात हे पाहून अप्रूप वाटत होतं. त्यातूनच आपणही काहीतरी करावं असं सहकाऱ्यांशी बोलत होते. मात्र कामाचा व्याप असल्यानं त्याकडे दुर्लक्ष होत होतं. मात्र एके दिवशी टीव्हीवर अण्णांचं दिल्लीतील आंदोलन पाहून मुंबईतील आझाद मैदानावर सुरू असलेल्या आंदोलनात सहभागी होण्याचा निर्णय घेतला. 16 ऑगस्ट 2011 या दिवशी इंडिया अगेन्स्ट करप्शन या आंदोलनामध्ये दमानियांनी भाग घेतला. तसेच त्या जेल भरो आंदोलनात सुद्धा सहभागी झाल्या. त्यानंतर त्या आंदोलनाशी जोडल्या गेल्या. त्या आंदोलनातूनच दमानिया यांची केजरीवाल यांच्यासह आपमधील इतर सहकाऱ्यांशी भेट झाली. केजरीवाल हे मुंबईत आले की दमानिया यांच्या घरी राहत होते. या लोकांशी चर्चा केल्यानंतर दमानिया यांना राजकारण समजलं. राजकीय वर्तुळातून भ्रष्टाचार कसा केला जातो त्याची माहिती मिळाल्याचंही दमानियांनी आपल्या काही मुलाखतींमध्ये सांगितलंय. भ्रष्टाचार रोखण्यासाठी आपणही राजकारणात उतरायला हवं अशी पहिली भूमिका आपची होती. त्याबाबत केजरीवाल यांच्यासह इतर नेत्यांशी चर्चा केल्याचंही दमानिया सांगतात. त्यातूनच 2012 मध्ये निर्माण झालेल्या आम आदमी पक्षाच्या त्या फाउंडर मेंबर बनल्या. म्हणजे 2012 पासून अंजली दमानिया या राजकारणामध्ये सक्रिय झाल्याचं दिसतं. त्यानंतर दमानियांनी आपच्या महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्षा म्हणूनही काम केलं. 2014 मध्ये दमानियांनी नागपूरमधून नितीन गडकरी यांच्या विरोधात लोकसभा निवडणूकही लढवली होती. मात्र पुढे आम आदमी पक्षाची स्थापना ही ज्या तत्वांवर झाली होती त्यांनाच केजरीवाल कुठंतरी तिलांजली देत असल्याचं दिसून आल्याचा आरोप दमानियांनी केला. त्यातून केजरीवालांच्या बदललेल्या भूमिका पाहून दमानियांनी आम आदमी पक्ष सोडायचं ठरवलं. त्यावेळी दमानियांनी अरविंद केजरीवाल यांच्यावर अनेक आरोप केले होते. दमानिया म्हणाल्या होत्या, देशातील भ्रष्टाचार कमी करण्यासाठी, भ्रष्टाचाराला विरोध करण्यासाठी आम आदमी पक्षाची स्थापना केली, पण केजरीवाल सध्या या सगळ्या तत्वांना विसरून मनमानी कारभार करत आहेत. केजरीवालांवर माझा विश्वास होता, त्यामुळेच त्यांना पाठिंबा दिला होता. मात्र केजरीवालांनी भ्रष्टाचाराला विरोध करण्याऐवजी त्याला खतपाणी दिलं, असे आरोप करत अंजली दमानिया यांनी 2015 मध्ये आप सोडल्यानंतर राजकारणातूनच एक्झिट घेतली. राजकारणातून बाहेर पडल्यानंतर अंजली दमानिया यांनी अँटी करप्शन ॲक्टिव्हिस्ट आणि RTI कार्यकर्त्या म्हणून काम सुरू केलं. त्यातूनच अंजली दमानिया यांनी आतापर्यंत कित्येक बड्या नेत्यांवर घोटाळ्यांचे आरोप करून पुरावे सादर केलेत आणि त्यामुळेच दमानियांची भ्रष्टाचार विरोधी कार्यकर्त्या म्हणून ओळख निर्माण झाल्याचं सांगितलं जातं.
दमानियांनी आतापर्यंत कोणत्या नेत्यांवर काय आरोप केलेत त्याची थोडक्यात माहिती घेऊया. आपच्या महाराष्ट्र अध्यक्ष असताना अंजली दमानिया यांनी थेट शरद पवारांवर मुंबईतील 67 एकराचा भूखंड लाटल्याचा आरोप केला होता. 2003 मध्ये मुंबई क्रिकेट असोसिएशनचे शरद पवार अध्यक्ष होते आणि त्यावेळी त्यांनी क्रीडांगणासाठी राखीव ठेवलेला कांदिवली येथील महापालिकेचा 67 एकरांचा भूखंड लाटल्याचा आरोप अंजली दमानिया यांनी केला होता. तर 2012 मध्ये दमानियांनी नितीन गडकरींवर पूर्ती पॉवर शुगर लिमिटेड कारखान्यासाठी जमीन बळकावल्याची टीका सुद्धा केली होती. सिंचन घोटाळ्यावरून दमानियांनी अजित पवार, सुनील तटकरे यांना घेरलं होतं. त्याबाबत तत्कालीन मुख्यमंत्री फडणवीसांना वारंवार जाबही त्यांनी विचारले होते. त्याच सिंचन घोटाळ्यातून अजित पवारांनी आताच्या निवडणुकीपूर्वी 80 वाहनांची खरेदी केल्याची टीकाही त्यांनी केलेली होती. तर छगन भुजबळांवर दमानियांनी खोट्या कंपन्यांच्या माध्यमातून मनी लॉन्ड्रिंग केल्याचा आरोप केला होता. तसेच सांताक्रूझ पश्चिम मधील वृद्ध डेरेन फर्नांडिस यांच्या प्रॉपर्टीवर भुजबळांनी डल्ला मारल्याचंही दमानियांचा आरोप होता. माजी मंत्री एकनाथ खडसेंवर सुद्धा 3 एकराच्या भूखंडावरून दमानियांनी आरोपांची राळ उठवली होती. या आरोपांमुळे एकनाथ खडसेंना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामाही द्यावा लागला होता. थोडक्यात अंजली दमानियांनी आजवर अनेक नेत्यांवर आरोप करून त्यांना अडचणीत आणल्याचं पाहायला मिळतंय. आताही कृषी मंत्री असताना धनंजय मुंडेंनी केलेल्या भ्रष्टाचारांची त्यांनी यादी वाचून दाखवल्यानं त्याची सध्या चर्चा होतीये. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? दमानियांच्या आरोपांमुळे आता धनंजय मुंडेंनाही राजीनामा द्यावा लागणार का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.